3 टाइम मी तिच्यासाठी जेवण गरम केला, तिन्ही टाइम तिला चारायला घेतला आणि तिने काही खाल्लं नाही. कस्टमरवरती पण जो इम्प्रेशन पडतो तो चांगला पडतो. सकाळी 8 वाजता भिजत घातलं होतं, कारण की मला त्याला कसं ते लटकन पण पाहिजे ना, मग त्यांना तेच म्हणते एवढं सोबणार नाही. जिचा ब्लाऊज आहे, जी जॉबला जाते, तर ती रजिस्टर बुकसाठी ऑर्डर दिली होती. इकडे मी हे रजिस्टर पॅक करता करता कस्टमर पण येऊन गेले, तर त्यांची साडी आणि जो कुरिअरवाला बॉय आहे तो उद्या सकाळी येईल. म्हणजे आणि आता जो इन्स्टावरती मला व्हिडिओ बनवायचा तर त्याचं मी. नमस्कार, कसे आहात सगळे? आणि आज सानूचा उपवास आहे वाटतं, कारण की आज ती सकाळपासून ती जेवलीच नाही. मी तांदळाच्या भाकरी केल्या होत्या तर तिने खाल्ल्याच नाही. 3 टाइम मी तिच्यासाठी जेवण गरम केला, तिन्ही टाइम तिला चारायला घेतला आणि तिने काही खाल्लं नाही. शेवटी बघा काही खात बसले ती. हे बघा, शेवटी तिच्या पप्पाने मग तिच्यासाठी भजी बनवली ना, भजी ना पाव खाते ती. तर कधी कधी असा वेळ म्हणजे तिच्या मागे लागण्यातच जातोय. आणि आत्ता आहे ना 6 वाजत आले आणि कस्टमर येणारे हा ड्रेस घ्यायला, आणि बराच वेळ माझा सानूच्या मागे गेला. पटकन मी आत्ता पॅक करून ठेवते. आणि मला कसं आहे, मार्केटला पण जायचंय, घरातलं काही सामान संपलंय तर गहू वगैरे घेऊन येऊन ते दलाला पण टाकायचं. तर संध्याकाळी मग माझा निघायचा प्लॅन होता मार्केटला, तर मग बघू, मग संध्याकाळी मार्केटला पण जाते. मग जाता जाता हा ड्रेस पण मी कस्टमरला डिलिव्हरी करते. त्यांना तसं फोन करून सांगते का मीच घेऊन येते, म्हणजे मग त्यांची वाट बघत बसली तर मग मला लेट होईल. म्हणजे सानूच्या डब्यावर रोज चपात्या लागते. ते बघ, इथं माझी शूटिंग पण चालू होती, जे इंस्टावरती मी टाकते. तर ते काल जसं म्हटलं होतं की हा जो ब्लाऊज आहे त्याचा लटकनची डिझाईन टाकायची, तर ते पण सुद्धा मी करायला घेतलं होतं. आता बाकी आहे का, आणि जे कस्टमरचं आहे ना हे आधी करून घेते. तिथं शूटिंगसाठी मी कपडे सुद्धा प्रेस करून ठेवले होते, ते पण कधी कधी एखादा दिवस असं होऊन जातो ना की आपले ठरलेली काम आहेत ना ते होतच नाहीत. तर या ब्लाऊजचे मी पायपिंग सुद्धा बनवून ठेवल्या होत्या दोन्ही, आणखीन पण एक आहे. आता एक असं मी डमीला हा ड्रेस लावला होता ना, तर एक तर थोडं चुरगडलाय तो, कडक इस्त्री करून देते. ते काढ घालमध्ये ना थोडं मग चुरगळून जातो, मग चांगली कडक इस्त्री करून घडी घालून व्यवस्थित पॅकिंग करून देते.
कसं चांगली इस्त्री वगैरे केली, व्यवस्थित पॅकिंग केली तर मग ते कस्टमरवरती पण जो इम्प्रेशन पडतो तो चांगला पडतो. ते बघा मागून पुढून दोन्हीकडे इस्त्री केली आणि तिकडे बघा चालू असता पण तर कधी कधी म्हणजे ती अशी त्रास देते ना का तिला काय होतं माहित नाही. कारण की कसं आपण जेव्हा असं व्यवस्थित घडी घालून दिली, प्रेस वगैरे करून दिलं तर ते कपडे मग चांगले व्यवस्थित दिसतात. तर इकडे बघा मी आता जो पायजमा आहे तर त्याचे पण इस्त्री करून घेतले कडक, किंवा ते कसं फिनिशिंग दिसायला चांगलं दिसतं. आणि ही थैली आहे ती पॅकिंग करून देणार आहे. तर ही अशी पॅकिंग करून ठेवले. म्हणजे कसं आता मी पण मार्केटला जाणारच आहे, मग जाता जाता तसं कस्टमरला बोलून मग तिथे मार्केटमध्ये देऊन टाकेन. आणि मला जे सानूला रोज टिफिनला चपाती लागतं तर दळण पण संपले, तर सर्वात आधी ते दळण दळून आणावं लागेल. आणि त्याचसाठी मी उद्याच्यासाठी तिला, उद्या सकाळची स्कूल आहे तिची शुक्रवारी, त्यानंतर शनिवार रविवार सुट्टीच आहे, तर मी तिच्यासाठी इडल्या बनवणार आहे. तर त्यासाठी तांदूळ पण भिजत घातले, तर ते आता दळून घेते. ते इथे मी तांदूळ धुवून घेतले, ते सकाळी 8 वाजता भिजत घातलं होतं, कारण की मला 4 वाजताच हे तांदूळ दळायचे होते, पण सानूच्या त्याच्यात वेळ गेला आणि 5 वाजता पाणी पण येतं, पाणी भरता भरता 5:30 वाजले. तर हे आता मी पटकन दळून घेते. नेहमी मी म्हणजे महिन्यातून 3-4 टाइम तरी इडल्या बनवत असते, पण त्याच्यात मी आहे ना इडल्या सॉफ्ट होण्यासाठी आहे ना पोहे असतात ना, तर ते पोहे भिजून मग ते तांदळामध्ये टाकून दळत असते, तर त्याच्याने पण पोहे खूप छान सॉफ्ट होतात. म्हणजे माझ्या मम्मीने सांगितलं होतं असं करायला, कारण की थंडीचे दिवस येतं लवकर दळायला लागतो, त्यामध्ये लवकरच 8 वाजता भिजत घातले होते. आणि कसं गरमीमध्ये लवकर ते पीठ फुगतो, पण थंडीमध्ये नाही फुगत, मग लवकरच 3 ते 4च्या दरम्यानच दळावा लागतो पीठ. तर थोडा आज लेटच झालंय. आणि इथं मी आता भात घेतले. दर टायमाला मी महिन्यातून 2 ते 3 टाइम तरी इडल्या बनवत असते आणि तेव्हा मी प्रत्येक वेळी आहे ना इडल्या सॉफ्ट होण्यासाठी त्याच्यात पोहे टाकत असते. म्हणजे माझ्या मम्मीने सांगितलं होतं की पोहे घालत जा, जेव्हा तू तांदूळ दळते ना त्यामध्ये पोहे टाकत जा, पोहे भिजवायचे मग ते तांदळामध्ये टाकून दळायचे, तर त्याच्याने इडल्या छान सॉफ्ट होतात. तर मी तसेच बनवते, पण आज मी थोडा वेगळा ट्राय करणार आहे. भात घेतले कारण की माझी मामी पण इडल्या बनवते तर तिच्या पण सॉफ्ट होतात. तर मामीची अशी पद्धत आहे का ती इडलीमध्ये ना भात टाकत असते तांदळामध्ये. जेव्हा रात्री तांदूळ दळतो ना त्याच्यात भात टाकून दळायची, तर ते पण इडल्या खूप छान सॉफ्ट होतात. तर बघू आज मी फर्स्ट टाइम भात टाकते. जो दुपारी शिजवलेला भात होता तोच घेतलाय. त्याच्याने बघू किती सॉफ्ट होतात. पोहे टाकून जर बनवले तर भरपूर सॉफ्ट होतात. म्हणजे फर्स्ट टाइम मी असं बनवत आहे. ते चांगलं दळून घेते. ह्याच्यात मी थोडा भात पण टाकलाय. तिकडे मी पीठ दळून घेतलंय आणि आता उद्या सकाळीच कळेल किती पीठ फुगतो आणि इडल्या किती सॉफ्ट होतात. जर तुम्ही पण इडल्या बनवत असाल आणि इडली सॉफ्ट होण्यासाठी आणि पीठ फुगण्यासाठी कोणता पदार्थ वापरता तर ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आता इथं जर बघितलं सर्व पीठ सांडलेलं आहे, पाणी आलं होतं तेव्हा हे सर्व मी साफ केलं होतं. सानूच्या पप्पाने सानूसाठी भाजी काढली तर बघा सर्व पीठ तसंच सांडलेलं आहे. आता हे सर्व काम माझं झालं होते, मग ते मी साफ करून घेते. इथं बघा सर्व तांदूळ दळून झालेत आणि पीठ मस्त असं दळला गेलंय. आणि जेव्हा रात्रीच हे पीठ दळून घेत असते ना तेव्हा त्याच्यामध्ये मीठ पण टाकून घेते. त्याच्यामध्ये मी मीठ पण टाकलंय. चवीनुसार मीठ टाकत असते तर 1-1.25 चमचा टाकले, कारण की पीठ फुगतो ना. आणि याच्यामध्ये जे मी तांदूळ वापरलेत ना ते उकडीचे तांदूळ वापरले, जे इडल्यांसाठी वापरले जातात. आता हे कसं मी जेव्हा उन्हाळा असतो ना उन्हाळ्यामध्ये मी रात्री 9 ते 10च्या दरम्यान दळून ठेवत असते, कारण की उन्हाळ्यामध्ये लवकर पीठ फुगतो, पण थंडीमध्ये नाही लवकर फुगत, तर तो दुपारी म्हणजे 4 ते 6च्या दरम्यान तरी दळून घ्यावा लागतो, तेव्हा तो सकाळपर्यंत फुगून जातो. आता मला कसं सकाळी 7 वाजता सानूसाठी इडल्या बनवायची, तिची 8:30ची शाळा असते आणि 8:15 वाजता ते घरातून निघावा लागतो.
ते काय सांगते का त्या मागच्या वेळेस काय बोलत होते ती?
ते माप छोटा सांगतायत ना 7 इंचाचं, आणि त्याला कसं ते लटकन पण पाहिजे ना, मग त्यांना तेच म्हणते एवढं सोबणार नाही थोडं.
नाही नाही नाही, आधी 7:30 होतं ना, पण मी येते तुमच्याकडे, आपण बोलू, मी सांगते तिला.
हो चालेल, नाही तर त्यांना सांगा ना फोन करायला, त्यांच्याशीच बोलावं लागेल.
हा हा, ठीक आहे, चालेल.
कधी फ्री असतात मग तेव्हा सांगा फोन करायला.
ठीक आहे, ठीक आहे.
तर आता एका कस्टमरचा फोन आला होता, तर त्यांनी माझ्याकडे ब्लाऊज दिला होता शिवायला, तर ती घेऊन आली होती कस्टमर, तिच्या बहिणीचं होतं आणि तिची बहीण आहे ती जॉबला जाते, त्यामुळे ती घेऊन आली.
आता जिचा ब्लाऊज आहे, जी जॉबला जाते, तर तिने वेगळं सांगितलेत मेजरमेंट आणि तिची बहीण आहे तिने वेगळं सांगितले. मग माझं कसं यात माझं कन्फ्युजन होतं नेमकी शिवायचं कोणत्या टाईपने. मग जिचा आहे मग तिला सांगितलं का तू फोन कर, तुला कसं पाहिजे ते सांग. आणि त्यात तिच्या बहिणीचाच फोन आला होता, तिला बोलले तू नको काय सांगू, तुझ्या बहिणीला सांग, जिला घालायचंय तिलाच मला फोन करायला सांग. मग तिच्याशीच प्रत्यक्ष बात करून कसं काय पाहिजे ते विचारून घे. तर आता एका ताईंनी मला रजिस्टर बुकसाठी ऑर्डर दिली होती, कारण की आता जी माझ्याकडे एक मी ठेवली होती तर त्यांचे भरपूर वेळा ताई मेसेज केले, भरपूर वेळा मला कन्व्हिन्स केलं. तर म्हटलं जाऊ दे, माझ्याकडे एक आहे सध्या, माझ्याकडे एक चालू तर आहे, पण आहे ती मी आता त्यांना देते. आणि त्या ताईंचा पण धन्यवाद, कारण की ताई माझ्यावरती विश्वास ठेवून त्यांनी लगेच मला पेमेंट पण केलं 630 रुपये, कारण की ऑनलाईनचं पण कुरिअरचा पण जो खर्च होता ते खर्च धरून आणि रजिस्टरची फी धरून असं दोन्ही मिळून ताई 630 रुपये दिलेत. तर ते त्यांना मी धन्यवाद बोलते, कारण की ताई माझ्यावरती एवढा विश्वास ठेवले. आणि ताई तुम्ही हा जो व्हिडिओ बघत असाल तर हे बघा, मी तुमची जी रजिस्टर आहे त्याची पॅकिंग पण करायला घेते. हे बघा, पॅकिंग तशीची तशीच ठेवली होती. ते बघा, तुम्हाला मी पुन्हा माझ्या या ब्लॉगच्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर फर्स्टला असं काही कॉलम्स दिलेले आहेत, कस्टमरचे नाव, ऑर्डर नंबर आणि मोबाईल नंबर द्यायला. तसे काही बरेच पेजेस आहेत. आणि तुम्ही मेसेज केलं होतं किती पेजेस आहेत काय आहेत ते सांगा. तर पुढे अशी 5-6 पानं याचीच आहेत कॉलम असलेली, तर ही 7-7 पानं आहेत. आणि मग एवढी पानं सोडल्याच्या नंतर ते बघा एवढी ती कॉलमवाली पेजेस आहेत, जवळजवळ मला वाटतं 12 ते 15 तरी आहेत. ही पानं सोडल्याच्या नंतर इकडनं बघा 1 नंबर ऑर्डर नंबर पासून सुरू होतो, तर शेवटचा पेज येतो 1000, म्हणजे 1000 कस्टमरचे नावं बसू शकतात. आणि याच्यामध्ये नवीन बुक आहे, याच्यात थोडं कॉलम चेंज आहे. इथं नेम आणि ऍड्रेस दिलेले टाकायला. त्याच्यानंतर इथं कोणते कोणते पॅटर्न आहे, सलवार आहे, kameez, blouse, nightie, any order item, म्हणजे इथं काही गोष्टी असेल तर ते. आणि त्यानंतर डेट, जी आपण ज्या दिवशी ऑर्डर घेतो ती डेट, त्यानंतर डेट ऑफ ट्रायल म्हणजे ज्या दिवशी आपण ट्रायलसाठी त्यांना देणार, आणि डेट ऑफ डिलिव्हरी म्हणजे ज्या दिवशी ते घेऊन जाणार. आणि त्याच्यानंतर पार्टिक्युलर्स, तिथं मेजरमेंट लिहू शकते आणि इथे ऑर्डर नंबर आहे. आणि इथे पण बघितलं तर इंडेक्स दिलेले आहे, इंडेक्समध्ये ऑर्डर नंबरचा एक कॉलम दिलेला आहे, त्याच्यानंतर कस्टमर नेम कॉलम दिले आणि मोबाईल नंबर, म्हणजे तुम्ही इथे कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा देऊ शकता. जे डेली कस्टमर आहे किंवा नवीन कस्टमर येतात त्यांची सर्व डिटेल इकडे लिहू शकते.
तर ताईंसाठी ही मी जी बुक आहे ही पॅकिंग करून घेते. तसे आता बऱ्याच ताईंची मला ऑर्डरसाठी बुक आलेली आहे, पण जशी मला एक एक भेटत जाईल तसे तुम्ही ऑर्डर द्या, मग तशी मी तुम्हाला कुरिअर करेन. तर या ताईंनी मला भरपूर मेसेज केलं होतं, म्हणून मी यांना आता देते. तिकडे मी हे रजिस्टर पॅक करता करता कस्टमर पण येऊन गेले, तर त्यांची साडी ही ऑर्डरसाठी आली आणि इथं मी लगेच एंट्री पण केली होती. तर हे बघा लगेच आजची तारीख पण टाकली. तर बघा जे ऑर्डर आले त्याची आजची लगेच या रजिस्टरवरती मी एंट्री पण केली, नाही ते आजची डेट पण टाकली 28/11/24 आणि 1 तारखेपर्यंत द्यायचं आहे, कारण की त्यांचं 25 तारखेला एंगेजमेंट आहे. तर अशी लगेच रजिस्टरमध्ये एंट्री करून देते आणि एक बिल पावती पण लगेच बनवून देते. ते सर्व मी आता साईडलाच ठेवलंय आणि आता हे जे आहे तर त्याची पॅकिंग करून घेते. तर थोडी मिस्टरांची पण मदत घेते पॅकिंग करायला, कारण की ते धरायला लागेल. तर ताई हे बघा तुमचं जे कुरिअरचं जे रजिस्टरचं पॅकिंग ते करून ठेवलं मी आज. आणि जो कुरिअरवाला बॉय आहे तो उद्या सकाळी येईल, म्हणजे उद्या तो कधी येऊ शकते, पण सकाळचा टाइम दिले त्यांनी. तर ते उद्या त्यांच्याकडे दिल्याच्या नंतर ते डिस्पॅच झाल्यावर उद्या मग ते तुम्हाला 5-6 दिवसांनी भेटेल. तुम्ही सकाळी पण फोन करून विचारलं होतं. तर ताई तुम्हाला जे व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवले त्याच्यावरती ट्रॅकिंग ID आहे, तर त्या ट्रॅकिंग IDच्या नंबरवरून तुम्हाला कुरिअर बॉय कधी निघाला आणि कुठे पोहोचला हे सर्व इन्फॉर्मेशन भेटेल. आणि त्याचशिवाय त्यांचा सुद्धा मेसेज तुम्हाला येईल जेव्हा त्यांच्याकडून डिस्पॅच होईल तेव्हा. आणि आता जो इन्स्टावरती मला व्हिडिओ बनवायचा आहे तर त्याचं मी सर्व इथे काम अर्धा करून ठेवलंय आणि बाकी सर्व व्हिडिओमध्ये दाखवायचंय. आणि आता मी लगेच हे काम करते. आणि आजचा हा व्हिडिओ माझा एवढाच होता. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. जे नवीन असेल ते चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, आनंदात राहा. Bye bye.